गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण 80 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
Madha Loksabha मतदारसंघात महाविकास आघाडीचा उमेदवार कोण याची मोठी उत्सुकता या मतदारसंघाला लागलेली असतानाच आता माढा मतदारसंघातून आपण निवडणूक लढवणार आणि धाराशिवचे खासदार ओमराजे निंबाळकर यांच्याप्रमाणे देशात नाव होईल असं काम करणार असा निर्धार पंढरपुरातील तरुण सूरज राठी यांनी व्यक्त केलाय. सूरज राठी हा गरीब कुटुंबातून पुढे आलेला युवक असून शहर तालुक्यात विविध समाजसेवी उपक्रमात सातत्याने सहभागी असल्याचं दिसून आलंय. मला खासदार म्हणून संसदेत पाठवल्यास मी या भागात एक नाही तर दोन MIDC आणतो आणि तरुणांच्या हाताला रोजगार मिळवून देतो अशी ग्वाही देखील सूरज राठी यांनी दिली आहे.
संपूर्ण Maharashtra भर या ठिकाणी लोकसभेच्या निवडणुकीची रणधुमाळी सुरू असताना माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला त्या ठिकाणी लोकसभा निवडणूक लढवण्याची इच्छा झाली, परंतु सोलापूर जिल्ह्यातून इच्छुक होतो, पण माझ्याकडे जातीचं प्रमाणपत्र नसल्यामुळं त्या ठिकाणी मी सोलापुरातून माझी माघार घेतो आहे. कारण सोलापूर लोकसभेच्या निवडणुकीसाठी मी उभा राहण्यासाठी इच्छुक होतो, पण माझ्याकडे त्या ठिकाणी प्रमाणपत्र नाही. परंतु प्रमाणपत्र नाही म्हणून मी काय खोटे प्रमाणपत्र बनवून त्या ठिकाणी निवडणूक लढवणार नाही, म्हणून मी माढा मतदारसंघातून त्या ठिकाणी लोकसभेला इच्छुक आहे आणि उभा राहतो आहे. नक्कीच गेल्या 10 वर्षापूर्वी, गेल्या 10 वर्षापासून अनेक या ठिकाणी खासदार साहेबांना म्हणजे आम्हाला आश्वासन दिले, मग Ranjitsinh Naik Nimbalkar साहेब असतील, इकडले जय सिद्धेश्वर स्वामी महाराज असतील, ह्या दोघांना आम्ही त्या ठिकाणी सहकार्य करून त्यांना त्या ठिकाणी दिल्लीच्या लोकसभेमध्ये पाठवलं. परंतु पंढरपूर शहरातील आणि आमच्या भागातील या तरुण सहकाऱ्यांची, तरुण कार्यकर्त्यांची भावनिक म्हणजे भावना अशा आहेत की त्यांच्या हाताला रोजगार मिळाला पाहिजे, त्यांच्या संपूर्ण कुटुंबाला त्या ठिकाणी रोजगार मिळाला पाहिजे. म्हणून त्या ठिकाणी त्यावरती आवाज न उठवता कालच आपलं म्हणजे रणजित निंबाळकर साहेबांनी सांगितलं तासाला 1000 कोटी निधी आम्ही आणला आणि एक वर्षात किती निधी झाला, तर मला असं म्हणायचं तासाला 1000 कोटी निधी आणलेला कुठे गेला साहेब?
तर मी एवढंच त्यांना या ठिकाणी सांगतो आहे की तुम्हाला आम्ही गेल्या वर्षी त्या ठिकाणी निवडून दिलं, तर माझ्यासारख्या कार्यकर्त्याला असं वाटतं की निंबाळकर साहेब तुम्ही हा या ठिकाणी माघारी घेऊन मला त्या ठिकाणी तुम्ही उभा करून मला निवडून आणावं. जरी तुम्ही तो निर्णय हातामध्ये नाही घेतल्यास मी अपक्ष अर्ज भरतो आहे आणि Madha Loksabha मतदारसंघातून मी अपक्ष अर्ज भरून त्या ठिकाणी त्या येणारी जी आताची लोकसभा निवडणूक आहे ती निवडणुकीसाठी मी उभा राहणार आहे आणि नक्कीच माझा फटका हा BJP पक्षाला बसणार आहे.
तुम्हाला माढ्यामध्ये जर संधी भेटली तर तरुणांसाठी तुम्ही काय काम कराल?
नाही, मी तरुणासाठी एवढंच काम करणार आहे की पहिल्यांदा 2 MIDC आपल्या या तालुक्यात आणणार. मी खासदार म्हणून मोदी साहेबांपाशी असेल किंवा राहुल गांधी साहेबांपाशी असेल, पण माझ्या पंढरपूर शहरासाठी आणि माझ्या ह्या संपूर्ण तालुक्यासाठी जरी मी माढा मतदारसंघाचा खासदार जरी असलो पण पंढरपूरचाही विचार करून 2 MIDCचं त्या ठिकाणी मी काम मंजूर करून आणून तरुण सहकाऱ्यांना त्या ठिकाणी हाताला रोजगार देणार. आणि खासदार असा पाहिजे की धाराशिवचा जो खासदार आहेत ओमराजे निंबाळकर त्यांच्या पद्धतीनंच माझं काम असणार आहे आणि आहे, इथून पुढं पण राहणार, म्हणून मी Madha Loksabha निवडणूक लढवतोय. एका गरीब कुटुंबातनं आलेलो कार्यकर्ता आहे साहेब. खऱ्या अर्थानं मी गरीब कुटुंबातनं पुढे येत असताना की माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला इथं नगरसेवक नाही, नगराध्यक्ष नाही, जिल्हा परिषद सदस्य नाही, थेट खासदारकीला त्या ठिकाणी उभा राहण्याची संधी माझ्यासारख्याला मिळते आणि तेही माढा मतदार Loksabha मतदारसंघातून. त्या ठिकाणी Dhairyashil Mohite Patil आता उभा राहतीलच, पण निंबाळकरही त्या ठिकाणी आता उभा राहिलेलेच. पण मी उभा राहिल्यानंतर त्या ठिकाणी BJPला माझा फटका बसणार. का बसणार? तर मी एक गरीब कुटुंबातला पोरगा आहे आणि माढा मतदारसंघातील लोकं माझे भरपूर मित्र आहेत, भरपूर संपर्कातले आहेत. आणि दुसरी गोष्ट तुम्हाला सांगतो, सगळे मग राजकारणातली मग बडे बडे नेते आहेत, मग अजितदादा असतील, फडणवीस साहेब असतील, एकनाथ शिंदे साहेब असतील, यांच्यापर्यंत माझे संपर्क आहेत. त्यांचीसुद्धा अपेक्षा आहे की बाबा तो अपक्ष लढावं. आम्ही त्या ठिकाणी मागणी केली. मी कालच माझं आणि देवेंद्र फडणवीस साहेबांचं बोलणं झालं, पण काही कॉल लागला नाही. मग आम्ही खासदार निंबाळकर साहेबांना मी फोन केला, साहेब मी अपक्ष उभा राहतोय. त्यांनी मला सांगितलं जस त्याचा अधिकार आहे जस त्यानं उभं राहावं. आणि त्यांनी मला सांगितलं तू उभा राहिलं तर काय, आम्ही उभा राहिलो काय. पण माझी तुम्हाला विनंती आहे, आम्ही उभा राहिलो का असं म्हणू नका. तुम्ही माघार घेऊन जर मला उभा केलं तर नक्कीच मी तुमच्यासारखं काम करून, ओमराजे निंबाळकरांसारखं काम करून त्या ठिकाणी जसं धाराशिवचं नाव अख्ख्या देशभरात चालतं आहे तसं आपलं Madha Loksabha आणि आपल्या ह्या दोन्ही तालुक्याचं नाव त्या ठिकाणी मी देशभर चालवेल. आणि नक्कीच त्या ठिकाणी जरी मी नाही निवडून आलो तर माझा फटका हा निंबाळकर साहेबांना बसणार.